हॅलो, वीरशैव लिंगायत आपण या मोर्चामध्ये न्यायाने आपण सहभागी व्हा.
काय चाललंय? कधी आलो की?
लिंगायत महासंघाचे प्रांताध्यक्ष
पर्यंत या लोकांना सुद्धा किंमत कळणार नाही. लक्षात घ्या, आपण घरी बसून, आपण दुकानात बसून, आपण गावात बसून काही साध्य होणार नाही. उमरग्याला लिंगायत समाज मोठा, तो मतदारसंघ रिझर्व्ह झाला. उदगीरला लिंगायत समाज मोठा, तो मतदारसंघ रिझर्व्ह झाला. याचा आपल्याला काहीच वाटत नाही, याचा आपल्याला काही कसं वाटत नाही. आणि हे लोक परिवर्तन करू शकतात हे आपल्याला वाटलं पाहिजे, त्या लोकांना वाटलं पाहिजे, तरच तुमची मागणी पूर्ण होते. तुम्हाला वाटतं डेटापासून बोंबलत होते ते ते मतदारसंघ रिझर्व्ह झाले. सोलापूरला लिंगायत समाज मोठा, लोकसभा मतदारसंघ रिझर्व्ह झाला. अरे बंधूंनो, आपली आपल्या शक्तीची जाणीव आपल्याला होऊ द्या. लिंगायत समाज या लातूर जिल्ह्यामध्ये 10 लाख लोक आहेत, शिकायला जाऊन घरी येऊन बसलेले आहेत. 50,000 UPSCच्या मुलांचं वय संपलेलं आहे, त्यांना यश आलं नाही, ते मुलं घरी येऊन बसलेले आहेत. UPSC MP. आजचा हा लिंगायत समाजाचा मोर्चा वीरशैव लिंगायत समाजाला OBCचे आरक्षण मिळावे या मागणीच्यासाठी होता. लिंगायत समाजाला वाणी नावाला आरक्षण देण्यात आलेलं आहे. वाणी नावाला आरक्षण मिळाल्याबद्दल आम्हाला आनंद आहे, परंतु लाखोंच्या संख्येने कागदपत्रावरती लिंगायत, हिंदू लिंगायत नोंद असणाऱ्या लाखो समाज बांधवाला या आरक्षणाचा कसलाही लाभ होत नाही. आणि म्हणून आमची सरकारला मागणी आहे, महाराष्ट्रामध्ये लिंगायत समाजाला लिंगायत, हिंदू लिंगायत, वाणी आणि वीरशैव या नावाने ओळखले जाते. जसे की भारत देशाला हिंदुस्थान, इंडिया आणि भारत हे तीन नावे आहेत, पण तीन वेगळे देश नाहीत. तसेच लिंगायत समाजाला लिंगायत, हिंदू लिंगायत, वाणी व वीरशैव हे जरी नावं असले तर ही एकाच जातीचे नावे आहेत. म्हणून वाणी नावाला मिळालेलं आरक्षण सरसकट लिंगायतांना मिळण्यासाठी आज शासनाने शुद्धीपत्रक काढावे अशी आमची मागणी आजच्या ह्या मोर्चामधून करण्यात आलेली आहे. पुढच्या आंदोलन हे जर आमचं आरक्षणाची मागणी खूप सोपी आणि साधी आहे. वाणी आणि लिंगायत एकच आहेत अशा पद्धतीचे शुद्धीपत्रक शासनाने जर काढलं, 1990पासूनची आमची असलेली मागणी 2014 साली पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना थोडीशी पूर्ण झाली. 2014पासून आता 9 वर्ष झाले, 3 वेळेला मुख्यमंत्र्यावर बैठका झाल्या. एक महिन्यात आरक्षण देतो असं आम्ही बैठकीला गेल्यानंतर म्हणतात, पण या सरकारचे आश्वासनं कधीच पूर्ण झालेले नाहीत. म्हणून आमचं म्हणणं असं आहे, हे जर तुम्ही निवडणुकीपूर्वी जर हे लिंगायताला आरक्षण किंवा लिंगायत समाजाच्या सर्व मागण्या जर तुम्ही मान्य नाही केल्या तर निवडणुकीमध्ये लिंगायत समाज या सरकारला आणि लोकप्रतिनिधीला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, मी तुम्हाला खात्रीने सांगतो.